नमस्कार, आज आपण D V T किंवा डीप वेन थ्रम्बोसिस या आजाराची माहिती जाणून घेऊयात. डीप वेन थ्रम्बोसिस याचा अर्थ पायाच्या खोलगट भागात ज्या वेन्स असतात त्या वेन्समध्ये एक प्रकारे रक्ताची गुठळी तयार होत असते. अशी रक्ताची गुठळी तयार झाल्यामुळे पायाच्या ठिकाणी, घोट्याच्या ठिकाणी किंवा पोटऱ्याच्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये वेदना असतात. त्या ठिकाणी सूज आलेली असते, त्या ठिकाणची त्वचा लालसर वर्णाची झालेली असते, त्या ठिकाणचे टेम्परेचर वाढलेले असते, तसेच ती स्किन सेन्सिटिव्ह झालेली असते. आणि पुढे असा D V T जर आपण दुर्लक्षित केला तर पुढे जाऊन पल्मोनरी एम्बोलिझम यासारखा गंभीर आजार उद्भवण्याची शक्यता असते. आयुर्वेदानुसार हा शिरांशी संबंधित अशा स्वरूपाचा त्रास आहे. रक्ताची गुठळी जी तयार होते ती मुख्यतः आयुर्वेदानुसार वातदोष, पित्तदोष आणि कफदोष हे दोष प्रकुपित झाल्यामुळे रक्तामधील श्यानता वाढते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार व्हायला लागतात. तसेच आयुर्वेदानुसार ब्लड वेसेल्स किंवा रक्तवाहिन्या या रक्त आणि मेदाच्या मृदुपाकापासून तयार झालेल्या आहे. त्यामुळे योग्य तो आयुर्वेदिक उपचार जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन घेतला असता तुमचा डी व्ही टीचा आजार पूर्णपणे कमी होऊ शकतो.